नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आपला पहिला व्हिडिओ आपण गणेश चतुर्थी दिवशी टाकला होता. त्या दिवशी आपल्या घरी बाप्पांचं आगमन झालेलं होतं. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो कालच आपल्या घरी गौराई देवींचं गौराईंचं गौरी आव्हान झालेलं आहे. गौराई देवीचं सोनपावलांनी आगमन झालेलं आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता, सुंदर असं आपल्या घरी डेकोरेशन आणि आमच्या आईने सुंदर अशा पद्धतीने गौराई देवींना बसवलेलं आहे आणि खूप असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर मी सर्वांना गौराई देवींचं आज प्रत्येक घरोघरी आगमन झालेलं आहे. आज गौरीपूजन आहे, गौराई जेवण असतं. तर सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी थोडक्यात तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो आमच्या घरातील गौराई कशा पद्धतीने बसवलेले आहेत आणि कसं डेकोरेशन केलेलं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्या घरामध्ये गौराई देवी बसवलेल्या आहेत. आमच्या आईने खरंच असं खूप सुंदर असं डेकोरेशन आणि खूप असं सुंदर पद्धतीने साड्या देवीला नेसवलेल्या आहेत. त्यानंतर सुंदर असे मुकुट वरती ठेवलेले आहेत, सुंदर असे अलंकार घातलेले आहेत, हार घातलेले आहेत. आणि आज गौराई देवींच्या पुढं आपण जे घरगुती बनवलेले पदार्थ आहेत, करंजा आहेत, लाडू आहेत, त्यानंतर काठीशेव असेल, 5 फळं असतात ते ठेवलेले आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे ते आपल्या ग्रामीण भाषेत ते तिरडा म्हणतो, परंतु ते फूल अतिशय प्रिय असतं गौराई देवींना. जशी गणपती बाप्पांना हरळी वाहिली जाते त्या पद्धतीने आजच्या दिवशी या फुलालासुद्धा खूप महत्त्व असतं. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आजचा दिवस इतका आनंददायी आहे की ह्या दिवसाची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत असतो. आणि गौराई देवी घरात आल्यानंतर साक्षात लक्ष्मी देवी आपल्या घरात आलेली आहे आणि हा दिवस कधीही जाऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. जरी उद्या गौरी विसर्जन असेल, गणपती बाप्पांचं 7व्या दिवशीचं विसर्जन असेल, तरी तो अतिशय म्हणजे काजाला काळीच हिलकावून टाकणारा क्षण असतो. त्यामुळे ते असं वाटतं, परंतु हा दिवस कधीच आपल्या आयुष्यातून जाऊ नये असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि तुम्ही बघू शकता की सुंदर पद्धतीनं माझ्या आईने खूप अशा सुंदर पद्धतीने गौरायांचं बसवलेले आहेत आणि खूपच असं सुंदर असं गौराई देवीचं रूप दिसत आहे. तर आजच्या क्षणी गावातून अनेक महिला हळदी कुंकवासाठी घरोघरी फिरतात. त्यानंतर प्रत्येकाच्या घरचं डेकोरेशन बघण्यासाठी महिला जातात, लोक जातात. त्यानंतर असे वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं असतं, वेगवेगळ्या पद्धतीने गौराई देवींना बसवलेलं असतं.
तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि आजच्या क्षणाबद्दल काय सांगावं की आजचा हा क्षण वर्षातून एकदाच येतो, परंतु अतिशय आनंददायी मंगलदायी दिवस आहे. आणि या दिवस वर्षातून एकदा येतो, परंतु या दिवसाच्या सर्वजणच आतुरतेने वाट बघत असतात. आणि आता थोड्याच वेळामध्ये महिला आपल्या इथं हळदी कुंकवासाठी येतील. तुम्ही बघू शकता, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आपण. आणि घरातसुद्धा आपण सुंदर असं मत पद्धतीने लायटिंग्स, माळा वगैरे जोडलेले आहेत. आणि सुंदर असा आनंददायी क्षण तुम्ही बघू शकता. पाठीमागं बाप्पांची विराजमान मूर्ती, बाप्पा विराजमान झालेले आहेत.
नाव घेतले कशाला लावली?